हॅलो, हाय, नमस्कार. Rohini Gaikawad vlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत? आशा करते मी सगळे मस्त मजेत असणार आणि हॅप्पी, आणि मी पण तसेच खूप हॅप्पी आहे आणि मस्त मजेत आहे. तर <clears throat> आज आपल्या देवांची पहिल्यांदा पूजा झालेली आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि पहिल्यांदा स्वामी समर्थांचं दर्शन घ्या. मी पण घ्या. हे तर घेतलेलंच आहे सकाळी. स्वामी समर्थांचं पण घेतलं आहे आणि समर्थाच्या पप्पांचं पण घेतलं आहे, कारण त्यांचा गुरुवार असतो आणि ते पूजा करतात. पूजा झाली की मला असा टिक्का लावतात, मग मी त्यांच्या पाया पडते, त्यांचं दर्शन घेते. तर हा काय पण ते काढ बॉटल खाली ठेव, खालचं कप्प्यात. पोरं ना नुसतं. तर आजचा खूप स्पेशल व्हिडिओ असणार आहे. काय स्पेशल व्हिडिओ असणार आहे? चला तर आपण लय वेट न करता आम्ही चाललेलो आहे. पिकनिक आमची चाललेली आहे. म्हणजे पिकनिक पिकनिक म्हणायचं म्हणजे सगळे मिळून चाललेलो आहे देवाला. तर त्याच्यासाठी आम्ही काय काय खरेदी केले, काय काय नाही, सगळ्यांनी same to same, same to same, गड्यांनी, बायकांनी, पोरांनी सेम टू सेमच सगळी पांढरे शिपट झाली ती. तर पांढरे शिपट झाले तर म्हणजे काय, असं म्हणजे काय पांढरे शिपट झाले म्हणजे काय केलं, सगळ्यांनी A to Z पांढरेच कपडे आणले ते, पांढरे कपडे. तर ती तर तुम्हाला तिथं गेल्याच्या नंतर तर तुम्हाला पांढरे शिपट दिसणार आहेत सगळे कपडे एकदम. आम्ही 70 माणसाचा, 70 लोकांचा ग्रुप चाललेला आहे, म्हणजे 70 लोक चाललेला आहे. तर ते तुम्हाला दाखवणार आहे मी काय काय घेतलेलं आहे. हे ते हे कुठं आहे तुझ्या वस्तू, कुठं आहे ते दिदूचं तुझं? आणि अजून काही अजून थोडीशी खरेदी राहिलेली आहे, तर ती खरेदी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल पुढच्या. तर आजचा एक व्हिडिओ सोडलेला आहे, ह्याच्या अगोदरचा एक व्हिडिओ सोडलेला आहे शॉपिंगचा. तर ती शॉपिंग घरातली होती आणि दिदूचा हां. तर चला मग आपण बघूया. लाईट लावलो कसं जरा, थांबा एक मिनटं. हे काय करता रे बच्चे लोक पार्टी. चला तर आपण बघूया काय काय खरेदी केली आणि काय काय नाही. तर हा ड्रेस कसा वाटतो माझ्यावर, खूप दिवसात ना घातलेला आहे. हां
असली कामचे.
हां, तर पहिल्यांदाच मी दाखवणार आहे पांढरं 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 काय.
मम्मी थांब, माझं बघून मी.
हां हां, बघ ना बघ ना. तर हे शिवाय टाकलेलं आहे. हे घेतलेलं आहे माझ्यासाठी साडी पांढरे एकदम.
अशी माझ्यासाठी घेतलेली आहे साडी. काय झालंय सगळा दादा, तुला मी किती वेळा म्हणते रे बाबा. काय होतंय तर मोबाईल मस्त दिसत. तर हो का, घातलं होतं दिसणारच आहे. अशी पांढऱ्या कलरची साडी आहे. ही साडी माझ्यासाठी आणि आज सगळ्यांनी सेमच घेतलेलं आहे, म्हणजे माझ्या जावांनी वगैरे. आणि त्याच्यावर हो का मी असा ब्लाऊज पण शिवलेला आहे. गडी करून दाखवते. असा ब्लाऊज पण मी शिवलेला आहे. आणि एकदम पातळ हा ड्रेस घेतलेला आहे दिदूसाठी. हा ड्रेस घेतलेला आहे दिदूसाठी. बघितला? हा ड्रेस घेतलेला आहे दिदूसाठी. त्याची घडी करते, लगेचच्या लगेच करते घडी. असं मस्तपैकी आता घडी जसे दुकानात असते तसं आपल्याला नाही थोडी जमणार आहे. घडी केली आणि ही घेतलेली आहे लेगीज. बघा. काय ए ताय, काय ग, काय? हो काही लेगीज घेतलेली आहे दिदूसाठी. अशी लेगीज घेतलेली आहे. तर कशी वाटली दिदूची माझी खरेदी? अजून समोरच्या पप्पाला शर्ट, दादूला शर्ट घ्यायचा आहे. म्हणजे कशाला ह्याच्यात ठेवते. पटपट उरकते, जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही आपला. ही घेतलेली आहे लुंगी, कारण तिथं परत गेल्यानंतर अजून आपली धावपळ तेवढीच होणार आहे. तर मग म्हणलं आणि काय लोक म्हणतात तिथं खूप महाग असतं आणि कपडा पण. तर ही मस्तपैकी अशी लुंगी घेतली बघा. आणि त्याला अशी पिवळी पट्टी पण आहे. सगळ्यांनी कॉम्बिनेशन कसं केलं आहे, पिवळं, पिवळ्या पट्टीचं आणि पांढरं. माझ्या पण साडीला पिवळी पट्टी आहे आणि पांढरं. हां.
फ्रीजमध्ये मस्तानी कोणाची
अजिबात हात लावायचं नाही, अजिबात.
हात लावायचं ना खाली.
हां हां, एकच मिनिट. तर ही घेतलेली आहे ह्यांच्यासाठी लुंगी घेतलेली आहे बघा. म्हणजे ती आपल्या गावाला आणि दुसरीकडे गेल्यावर ना खूप खर्च होतो, त्याला पण अशी पिवळी पट्टी आहे. सगळ्यांनी असं कॉम्बिनेशन केलेलं आहे की म्हणजे सगळ्यांनी ग्रुपमधल्यांनी ठरवलेलंच आहे की आपण असे असे कपडे घ्यायचे. आणि बघू तिकडे गेल्यावर जर जमलं तर नक्कीच तुम्हाला तिकडला पण ब्लॉग बघायला भेटेल. फक्त देवापासला बघायला भेटणार नाही, कारण तिथं ऑलरेडी कसं असतं, कुठल्या पण देवदर्शनाला गेल्यावर शूटिंग फोटो काहीच चालत नाही. जसं बाहेर बाहेर कुठं पण काढलेलं चालतंय फक्त. तर अशी खरेदी म्हणजे ह्यांना व्हाईट लुंगी, दादूला लुंगी, दुधूचा व्हाईट हे ड्रेस, माझी व्हाईट साडी आणि अजून ह्या दोघांचे शर्ट येणार आहेत. आणि त्यांनी का फ्रीमध्ये दिलेले आहे पिशवी आम्हाला. आणि ही दिदूला घेतलेली आहे मॉलमधनं पॅन्ट, मला पण खूप आवडली अशी. मला वाटतं त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये दाखवले असेल का असा कलर शर्ट हे दाखवले बहुतेक. आणि ही घेतलेली आहे चप्पल, घेतलेली आहे चप्पल अशी साधी सिंपल. मी जास्त उंच टाचाच्या वापरत नाही, मला आवडत पण नाही. कारण चप्पल घेण्याचं कारण पण काय म्हणजे होतं की पहिली जी चप्पल होती ना, आता ते माझं ते पायाला हे झाल्यामुळं ना मला चप्पल ना ते पहिली चप्पल घालता येत नाही. मग काय होतं आहे, ते पाय लय त्या चप्पलनं दुखतोय आणि ते आता ते बसत पण नाही माझ्या पायात. अजून दाखवते, ही घेतलेली आहे दिदूला, दिदूनं पण साधी सिंपलच घेतलेली. आणि दादूला घेतला आहे सँडल, असं सँडल. चला तर म्हणलं दाखव. आणि बघू आता ह्यांची तर अजून काल ह्यांना भेटलंच नाही टी शर्ट.
मम्मी दाखव.
तुला दिलं त्याने खायला मस्तानी?
नाही. अयो मम्मी, तुझी चप्पल आहे.
हा दार लाव ग, तुला काय करायचं ते कर.
मम्मी.
एवढा मोठा झालाय ना, पण लई त्रास देतोय तो. काय वाकून बघतोय.
येत येत.
तर अशा पद्धतीने आम्ही केलेली आहे काल खरेदी. तर कशी वाटली खरेदी नक्कीच कमेंट मग करून सांगा. कुणाचे कपडे छान वाटतात काय नाही.
मम्मी, ते पिशवी दाखव का?
कसले चप्पल आहे. तर अजून दादूला आणि यांना शर्ट घ्यायचा आहे, तर ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला बघायला भेटेल. तोपर्यंत असंच व्हिडिओला कनेक्ट राहावा, भरभरून आशीर्वाद द्या, भरभरून प्रेम द्या आणि व्हिडिओला स्टॉप कुठं करू नका. नक्की व्हिडिओ बघण्याच्या सुरुवातीलाच, नंतर लक्षात राहत नसतं, म्हणून व्हिडिओ क्लिक केला की लगेच लाईक आणि सबस्क्राईबर करा, नंतर व्हिडिओ बघा पूर्णपणे, कुठं थांबू नका. अजून काय बोलायचं तुला? काय बोलायचं आहे का? माझं तर सगळं झालं आहे बघा. तर मला माहीत आहे तुम्ही खूप सपोर्ट करताय मला आणि अजून काही शब्दच नाही मला तर बोलाय तुमच्याकडे. तर बाय बाय. येच आहे का तुला? येच आहे का? असाच फोटो घेऊ का तुझा? घेऊ का? एवढा मोठा झालाय पण ही पोराचा रोज त्रास आहे मला. जाऊ द्या, ठीक आहे, सगळे तसेच असते ती. तर बाय.